सॉरी, मी काय सांगत नाही बाबा, मला गाई गाई करू दे.
काय करू दे?
गाई गाई.
गाय गाय what guy guy?
गाई गाई.
What guy guy?
ठीक आहे, जाऊ दे.
आता काय गाणं गाव निंबोनीच्या झाडाखाली आले माझ्या बाला झोप झोप. हा
खरंच झोपते, जा तिकडे.
बघितलं, लग्न झाल्यानंतर बॉयफ्रेंड असो नवरा, किंमत झिरो असते बायकांकडून. बघितलं अशी किंमत.
हा बाहेर येतो झोपायला.
Welcome to my new blog guys. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता.
हा मम्मी सांगते मी.
आणि हे बघा इथे काय चाललंय. आज बनवतात टोस्ट सँडविच. आणि इकडे तुम्हाला दाखवतो मी काय ते गंमत.
तो बोलतो मी बाहेर जातो झोपायला.
हे बघा इथे बनवलेत मम्मीने पापड.
ओ, उपसावू नको.
उपसवत नाही, उपसवत नाही मी.
कुठे जाशील झोपायला?
बाहेर
बाहेर कुठे?
बाहेर जातो झोपायला.
नाही रे, इकडे की तिथे?
हां तिकडे
तिथे कुठे झोपशील जाऊन बघ.
बघतो मी कुठे झोपायचं ते. तर गाईस टोस्ट सँडविचची तयारी चालली आहे इकडे.
इकडे बाहेर
हे बघा टोस्ट सँडविचची तयारी चालली आहे. हे बघा बटाटे तिथे सोललेत मम्मीने आणि सगळे मसाला करते. तुम्हाला मी टोस्ट सँडविच बनवून झाल्यानंतर दाखवतो टोस्ट सँडविच. तर चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला.
कढीपत्ता आहे का? केले नाही ना अजिबात.
तर गाईस आता टोस्ट सँडविच बनवायची तयारी चालू झालेली आहे. बघा इथे सोनल बनवते टोस्ट सँडविच. हे बटाट्याची भाजी झाली बनवून मम्मीने.
माझ्या मम्मीने बनवलं, मम्मीने बनवलंय.
तर मम्मी मस्त बनवते टोस्ट सँडविच.
हम्म.
तर त्याचीच तयारी इथे मम्मी बसली आहे. काय ग ए गरम झालं बघ,
हम्म. झालं बरं.
हा हे ठेव ठेव आता.
मागे दे मोबाईल, मागे घे.
मोबाईल मागेच आहे. तर काय गरम झालं, बंद कर,
दे वाचला. बंद कर जरा.
जास्त गरम झालं.
क्रॉस.
तर काहीच ए सी पण चालू केलेला आहे इथे
असं का असं?
असं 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 हे असं.
आणि गरम होतंय खूप. त्याचा थोडा ए सी लावून बसतो, गरम होतं.
हे बघा कसं ठेवतं, असं ठेवतं ना.
क्रॉस कर ना.
क्रॉस
हा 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 असंच असंच. कपडा काढायचा ना तो खालचा.
नाही चालेल आपल्याला काय आता.
टोस्ट सँडविच खाऊन घेतो. जेव जेवणच हे आहे टोस्ट सँडविच, तर खाऊन घेतो पहिले आणि मग तुम्हाला भेटतो. नेमकी आता टोस्ट सँडविचच जेवण आहे. काय ग होय.
नको होतं ते गरमीमुळे.
तर चला खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोडा वेळानंतर.
पुढचे दोन दिवस या.
पाऊस पडणार आहे, तर चला पाच दहा मिनिटानंतर भेटतो खाऊन झाल्यावर.
ये बनवायला ये.
बनवायला बोलवते मला. चला तर गाईज वरती आलेलो आहे. थोडा वेळ झाला येऊन, ए सी वगैरे लावून झालेलो आहे, बसलो आहे. हिचं काय ते काम होतं, ही थोडं काम करत होती. होय
एसी एका जागेवर ठेव ना तुला.
ए सी एका जागेवर पाहिजे, रिमोट आहे.
शिंग मला जाम व्हायला सुरुवात होते यार. काय फालतूगिरी आहे यार, वैताग आलाय मला.
जा प्लीज, बाहेर जाऊन झोप यार, मला झोपू दे.
हा काय गाईज बघितलं, ही बघा ही बायको कशी बोलते मला.
बाहेर जाऊन झोप, बाहेर जाऊन झोप जा. जा सर तिकडे, सर तिकडे सर पटापट.
मी नाही झोपणार, तूच झोप जाऊन बाहेर,
बाल्कनीत जाऊन झोप.
तूच जाऊन झोप. वा बरं आहे तुझं बा, नवऱ्याला बाल्कनीत झोपवते आणि स्वतः एसीत झोपते.
ना मग काय अम्मा, तुला तर एसीमध्ये तुला नाही हे होत आहे, राह राहत नाही.
हम्म?
जा पट्टी,
काय पाटीचा पाटीचा करते का बायको?
म्हणजे मी झोपते ना जरा.
हम्म?
माझा फोन कोणता?
कुठे?
बेल लावलीस ना, मला उठायचं लवकर. हं,
हा तूच लाव, तू पण लाव सातची. माझी नाही वाजली, मी बंद केली तर तू तुझी वाजेल.
लावू दे, मला भरोसा नाही तुझ्यावर.
माझ्यावर भरोसा ठेवूच नको.
नाहीच ठेवणार.
म्हणून तर लग्न केलंस, माझ्यावर भरोसा ठेवलास.
हा नाही, मंडे टू सॅटर्डेवाला ठेवते.
सात चाळीसचा
नाही रे बाबा,
मग संडे नको, संडेला उठायला नको का? गाईज
संडेला कोण उठणार आहे? तू उठ संडेला.
तू पण उठायचं ना संडेला.
माझ्याकडे फक्त सात six hours fifty one minutes आहेत.
मग झोप आता, सात तास आहेत पूर्ण.
सहा तास.
सात तास फिफ्टी वन मिनिट्स आहेत ना वरती.
अरे फिफ्टी वन कसले, आता ते झोपेपर्यंत टाईम जातो.
फिफ्टी वन मिनिट्स आहेत ना तिकडे.
मंडे टू सॅटर्डे लावला आहे.
मंडे टू सॅटर्डे काय सिरियलचा एपिसोड सांगतेस का तू?
हां,
मंडे टू सॅटर्डे येणार आहे. हम्म?
मी काय सांगत नाही यार.
मग काय करते?
सॉरी, मी काय सांगत नाही बाबा, मला गाई गाई करू दे.
काय करते?
गाई गाई
गाय गाय what guy guy
गाई गाई.
what guy guy.
ठीक आहे, जाऊ दे.
आता काय गाणं गाव निंबोनीच्या झाडाखाली?
मला बोलतात ते
हो माहिती आहे मला, डोंबराचं माहिती आहे, डोंबराचं.
मध्ये शिलाई कशी गेली याची.
ते काढ ना ओढून,
ए ना ना ना, सगळं निघणार, असं नको करू. सगळं निघणार ह्याच्यामध्ये, असं नाही करतायत नाही, सगळी सगळं निघणार मग ते.
फाड ना तू. ओके ठीक आहे, राहू दे. तिथून निघाली बा.
तसं करू नका, इथूनच खेचावं लागणार मला.
येते झोप मला.
झोपत तर काय नाही.
हम्म, मी झोपत नाही.
तर त्या गाईजवाल्यांना सांगतो, गाईज रे ते गाईज काय उल्लू बनतात. गाईज
आणि ही उल्लू आमची.
गाईजवाल्यांना सांगतो झोपतो आणि काय एक दोन वाजेपर्यंत झोपत नाही आणि मला झोपून देत.
आले माझ्या बाला, झोप झोप. हा
खरंच झोपते, जा तिकडे.
बघितलं, लग्न झाल्यानंतर बॉयफ्रेंड असो नवरा, किंमत झिरो असते बायकांकडून. बघितलं अशी किंमत, बघितलं लगेच अंथरून घालून ट्याव.
झोपू दे रे बाबा, मला उठायचं एवढं. तू काय आरामात उठशील आठ नऊ वाजता.
आरामात का? मला ऑफिस नाही. हा ऑफिस नाही का मला?
आ
मला ऑफिस नाही.
मला काय माहिती, मला काय माहिती तुला ऑफिस आहे का?
हा बायको बोल ना.
जाम झोप येते, फोटो बघते आणि झोपून जाते.
जाम कुठला? हा
आपल्या लग्नाचं ती कट ती आठवण.
एक वर्ष कंप्लीट झालं आपल्या लग्नाला बाय.
Yes, finally
finally
ते लग्न पण झालं.
फायनली.
आणि
आणि काय काय आणि काय?
काय आहे बाबू, झोप बाबू आता.
हो झोपतो.
खरंच सॉरी, मला झोप जाम येते. सॉरी यार, सॉरी, मला खरंच जाम झोप येते. मला दुपारी पण झोपली नव्हती ना.
हा मग झोप ना, मी कुठे कापलं. झालं, संपत आलं ब्लॉग, आता बंद करतो,
एंड करू.
एंड करतो. चला गाईस, जाऊया आता झोपायला. तुम्ही पण झोपा आणि मला पण झोपू द्या.
माझं डोकं चेपा,
ए माझं डोकंच आहे.
ये चेपते मी.
हा हे बघ चेपतो गाईज, हे बघा सोनलचं डोकं.
माझं ते गुडघा आहे तो, नॉट डोकं. मस्त काढलाय फोटो
कुठला
आपला हा साखरपुड्याचा,
छान काढलाय फोटो.
छान काढला.
हा बघा गाईज, हा फोटो. अरे कुठे गेला? हा बघा, हा फोटो आहे साखरपुड्याचा. आणि बघत बघत झोपते.
मला माझ्यासमोरच सांगितलं लावायला थोडं.
लाव ना मग, लाव ना मग.
लावू.
<laughs>
<laughs> रावणासारखं असू नकोस.
बघितलं गाईस कशी झोपली आहे. नवरा इथे बाजूला बसला आहे पण त्याचं काय नाही.
नवरा बोलते मी झोप मारून. आता तो नवरा एंड नाही करत, मी काय करू?
एंटर काय एंड
एंड
एंड काय एंड
एंड कर.
काय vlog
Vlog vlog
vlog vlog.
Vlog.
सगळे तू धागे काढलेस त्याचे, ते सगळे इथेच टाकलेस. आता लादी पुसली आहे, उचलणार कोण आहे?
आता खाली वाकायचं कंटाळा आला.
खाली वाकाचा कंटाळा आलाय मग
तू आहेस ना.
उचलते. चल जा तिथपर्यंत जा.
आता कुठे कुठे जाऊ मी उचलायला? लोळत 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 जावं लागेल.
लोळत लोळत जावं लागेल.
लढत लढत जावं लागेल. तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो आणि हिला पण झोप येते, मला पण झोप येते, जास्त वाढवत नाही.
लोळत लोळत.
तर चला उद्या भेटूया. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर video like, share and channel subscribe करायला विसरू नका. आणि हे बघा इथे काय चाललंय, याचा असं टाइमपास चालू असतो. ए चल ना, आवर ना. तर चला गाईस, उद्या भेटूया. Bye, good night.
Good night.
चलो बाय गाईस.